सर, काय नेमका प्रकार आहे? बदलापुरात वडापावमध्ये पाल सापडल्याचं बोललं जात आहे.
बदलापूर पश्चिम भागातील बाजारपेठेत गणेश स्टुडिओसमोर एक खिडकी वडापाव म्हणून आहे. या खिडकी वडापावच्या दुकानामध्ये वडापावमध्ये पाल, वड्यामध्ये पाल सापडल्याबद्दल व्हॉट्सअपवर मेसेज व्हायरल झाला. म्हणून नगरपालिकेचे अधिकारी, आरोग्य अधिकारी मुठे यांनी त्या ठिकाणी जाऊन काल सकाळी 9 वाजता जाऊन माहिती घेतली आणि त्यांनी त्या ठिकाणचा पंचनामा केला आणि त्यांना असं समजलं की तिथे वड्यामध्ये पाल सापडली होती. त्या ठिकाणी त्यांनी पंचनामा केल्यानंतर त्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला दिली व त्याच्या संदर्भात त्यांनी पोलीस स्टेशनला लेखी पत्र दिल्यानंतर त्याच्याबद्दल त्यांची IPC 273 प्रमाणे तक्रार दाखल केलेली आहे आणि तक्रार विरोधक त्यातील जो वडापावचा दुकानचा मालक आहे बेराराम चौधरी म्हणून, याच्याविरुद्ध ती NC दाखल झालेली आहे. त्या NCचा 155(2) प्रमाणे माननीय न्यायालयाकडून परवानगी घेऊन पुढे तपास करीत आहोत.